विद्यार्थी मित्रांनो, आज जो आहे आपण स्वाध्याय पंधरा पॉईंट दोन अभ्यासणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न आहे की एका आयताची लांबी सहा सेंटीमीटर आहे आणि त्यांची परिमिती सोळा आहे. आयताचे क्षेत्रफळ जे आहे चौरस मीटरमध्ये आपल्याला सांगायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे, जे दिलेलं आहे ते आपण पहिल्यांदा समजून घेऊया. आयताची लांबी दिलेली आहे, रुंदी दिलेली नाही आहे आणि विचारलेलं आहे क्षेत्रफळ आणि आयताची परिमिती दिलेली आहे. मग पहिल्यांदा काय करावं लागेल, आयताची परिमिती चं सूत्र आपल्याला लिहावं लागेल. तर आयताची परिमितीचं सूत्र आहे त्याची परिमिती सांगा बरं काय आहे. तर आयताच्या परिमितीचं सूत्र आहे दोन गुणिला किंवा कंसामध्ये एल अधिक बी. आता जे आहे आपल्याला आयताची परिमिती दिलेली आहे म्हणून ज्या ठिकाणी परिमिती लिहिलेली आहे आपण त्या ठिकाणी आपण लिहून घेऊया. नंतर जे आहे दोन कंसामध्ये लांबी दिलेली आहे सहा म्हणून आपण लांबीच्या ठिकाणी सहा लिहून घेऊया अधिक बी. आता या ठिकाणी जे आहे आपल्याला हे समीकरण सोडवायचं आहे, त्याच्यामुळे जे आहे सोळा छेद दोन होईल आणि इथे सहा अधिक बी जसाच्या तसा, इथे आठ आहे, आठ होईल आणि आता आठ बरोबर सहा अधिक बी आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हा कंस काढायचा आहे, मग बीचं म्हणजे लांबी काढायची आहे, तर हा आठ वजा सहा होईल. इथे अधिकचं चिन्ह आहे ना, ते इकडे जाऊन जे आहे इथली संख्या इकडे जाऊन जे आहे वजा होईल. मग बीची किंमत किती आहे तर दोन आलेली आहे. आता आपल्याला आयताचे क्षेत्रफळ माहिती आहे. आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे सांगा, लांबी गुणिला रुंदी म्हणजेच एल गुणिला बी. आता लांबी आपल्याला माहिती आहे किती आहे सहा, रुंदी किती आलेली आहे आपली दोन, म्हणजेच आयताचे क्षेत्रफळ किती आलेलं आहे बारा. तर ऑप्शन क्रमांक डी आपल्याला गोल करावा लागेल. दुसरा प्रश्न आहे, तार वाकून एक आयत तयार केला, या आयताची लांबी आणि रुंदी अनुक्रमे पन्नास सेंटीमीटर आणि पंचवीस सेंटीमीटर आहे, तर तारेची एकूण लांबी विचारलेली आहे. आता बघा, एक तार आहे त्याच्यापासून आयत तयार केला. या ठिकाणी मी प्रातिनिधिक स्वरूपावर तुमच्यासमोर जे आहे आयत तयार करून दाखवते आणि याची लांबी जी आहे सांगितलेली आहे, लांबी पन्नास सेंटीमीटर आणि रुंदी जी आहे पंचवीस सेंटीमीटर. तर तारेची एकूण लांबी विचारलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तारेची एकूण लांबी विचारलेली आहे म्हणजे काय करायचं आहे तर तारेची आपल्याला परिमिती काढावी लागेल. मग त्यासाठी जे आहे तर आपल्याला आयताची परिमितीचं सूत्र आपण आत्ताच बघितलेलं आहे की दोन कंसामध्ये एल अधिक बी, मग आपण ते लिहून घेऊया. आयताची परिमिती, आयतासाठी आ वापरला आहे, परिमितीसाठी प वापरलेला आहे. दोन कंसामध्ये एल अधिक बी. आता या ठिकाणी दोन लिहूया, लांबी दिलेली आहे पन्नास आणि रुंदी दिलेली आहे पंचवीस.
तर दोन गुणेला आता पंचवीस आणि पन्नास किती होतात तर पंच्याहत्तर होतात आणि पंच्याहत्तर दोन्ही किती होतात तर पंच्याहत्तर दोन्ही जे आहे एकशे पन्नास होतात. म्हणजे एकशे पन्नास सेंटीमीटर जी आहे आयताची एकूण आयताच्या ताराची जी आहे एकूण लांबी असेल. ऑप्शन क्रमांक सी इथे बरोबर आहे. नंतर तिसरा प्रश्न आहे, पंचवीस मीटर लांब आणि बारा मीटर रुंद असलेल्या आयताकृती टाकीमध्ये दोन पॉईंट पाच मीटर खोलीपर्यंत पाणी आहे, तर टाकीतील पाण्याचे घनफळ काढा असं सांगितलेलं आहे. आता काय करायचं आहे, घनफळ म्हटलं की दिलेल्या सर्व मापांची काय करायचा गुणाकार करायचा, म्हणजेच पाण्याचे घनफळ का घनफळ काढण्याचं सूत्र काय आहे बघा, घनफळ पाण्याचे घनफळ तर लांबी गुणेला रुंदी गुणेला उंची, हाईट एच कशासाठी आहे तर हाईटसाठी. तर आता लांबी दिलेली आहे पंचवीस, रुंदी दिलेली आहे बारा आणि जे आहे दोन पॉईंट पाच. आता सर्वांची करूया सर्वांचा करूया गुणाकार. तर पंचवीस गुणिला पंचवीस, इथे दशांश चिन्ह नंतर देऊया, पंचवीस गुणिला पंचवीस जे आहे सहाशे पंचवीस होतात. मग या सहाशे पंचवीसला आपण बाराने गुणणार आहोत, दशांश चिन्ह जे आहे एका ठिकाणी द्यायचं, तर बाराने गुणणार. आता बारा पंच साठ शून्य आणि या ठिकाणी सहा हातचाला, बारा दोन्ही चोवीस, चोवीस आणि सहा जे आहे तीस होतात, तर इथे तीन, बार सकम बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर. या ठिकाणी दशांश चिन्ह आहे, मग एक घर सोडून जे आहे आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे. म्हणजेच आपल्याकडे सातशे पन्नास घनमीटर एवढं पाण्याचे घनफळ असेल, जे की ऑप्शन क्रमांक डीमध्ये आपल्याला दिसतंय. चौथा प्रश्न आहे, दहा सेंटीमीटर बाजू असलेले दोन घन चौरसाकृती घन ठोकळे एकत्र जोडलेले आहेत, त्यामुळे बनलेल्या घनाकृतीचे घनफळ किती असं विचारलेलं आहे. आता या ठिकाणी घनफळ हा शब्द परत आलेला आहे. मग आता पूर्वीच्या उदाहरणामध्ये जे आहे आपल्याला लांबी दिली होती, रुंदी दिली होती, उंची दिली होती, त्यां त्यांचा गुणाकार करून जे आहे आपण घनफळ काढलं होतं. आता इथं चौरसाकृती घनांचं घनफळ आपल्याला काढायचं आहे आणि दोन घन एकत्र केल्यानंतर त्यामुळे बनलेल्या घनाकृतीचे घनफळ किती असं विचारलेलं आहे. तर काहीच कठीण नाही, अत्यंत सोपं आहे. तर या दहाचा आपल्याला काढायचं आहे घन. आता दहा गुणिला दहा गुणिला दहा किती उत्तर येईल आपलं, तर उत्तर येईल एक हजार. म्हणजे एका घन एक घन चौरसाकृती कृती ठोकळ्याचं जे आहे घनफळ जे आहे एक हजार आहे. मग आपल्याकडे दोन घनाकृती ठोकळे आहे म्हणजे एक हजार गुणिला दोन हे झालं आपलं घनफळ.
किती येईल मग दोन हजार सेंटीमीटर. म्हणजेच आपल्याला ऑप्शन क्रमांक बी हा गोल करावा लागेल. समजलं तुम्हाला? आता जे आता दुसऱ्या पद्धतीने समजून घेऊया की टीचर तुम्ही आधी घनफळ जे आहे लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची हे सूत्र सांगितलं आणि आता जे आहे तुम्ही डायरेक्ट इथे घातांक तीन दिलेला आहे, कसं काय? तर घा या ठिकाणी जे आहे फक्त एक बाजू दिलेली आहे, त्याच्यामुळे आपण घात जो आहे तीन दिलेला आहे किंवा घातांक हा तीन घेतलेला आहे, कारण की इथे एकच बाजू आहे. याच्यामागचं कारण समजलं. आता दुसरं गोष्ट ज्याला त्या सूत्रानुसारच काढायचं आहे त्यांनी कसं लक्षात ठेवायचं, तर त्यांनी जे आहे तर या ठिकाणी आपण चौरस काढून घेतला आणि त्याची जी आहे लांबी जी आहे दहा सेंटीमीटर घेतली, रुंदी जी आहे दहा सेंटीमीटर घेतली आणि उंची म्हणजे आता या ठिकाणी जी आहे उंची जी आहे थोडीशी आपण इमॅजिन करूया की लांबी उंचीसुद्धा दहा असेल तर यांचासुद्धा जर आपण गुणाकार केला तर तो किती येईल, तर तो येईल एक हजार. आणि या ठिकाणी जे आहे दोन आपल्याला घन दिलेले आहे, दोन चौरसाकृती घन दिलेले आहे, त्याला जर आपण दोन केलं तरी आपलं उत्तर जे आहे दोनच येईल. समजलं तुम्हाला? आता पुढील प्रश्न आहे पाचवा की दोन दशांश आठ पाच घनमीटर तेल असलेल्या टाकीमधून तीनशे मिलीलिटर क्षमतेच्या किती बाटल्या भरता येतील असं विचारलेलं आहे. आता या ठिकाणी बघा एकक कोणकोणते दिलेले आहेत, घनमीटर दिलेले आहे आणि इथे जे आहे ते मिली दिलेलं आहे. आता घनमीटर, एक घनमीटर म्हणजे एक हजार लिटर, लक्षात घ्या एक घनमीटर म्हणजे एक हजार लिटर एवढं होते. मग इथे किती दिलेले आहे, पूर्णांकाच्या आधी किती दिलेले आहे तर दोन दिलेले आहे, म्हणजेच या ठिकाणी जे आहे दोन हजार घनलिटर एवढं आपल्याकडे तेल असेल, दोन हजार घनलिटर सॉरी लिटर तेल असेल. मग या ठिकाणी आपल्याला परत दिलेले आहे दशांशापुढे फक्त आपल्याला दोन हा अंक दिलेला नाही तर आठ पाचसुद्धा दिलेले आहे, म्हणजेच आपल्याकडे दोन हजार आठशे या ठिकाणी पन्नास एवढं लिटर तेल होईल. आणि आता करायचे आहे आपल्याला एकक समान, इथे लिटर आहे इथं मिलीलिटर आहे, मग आपल्याला एकक समान करताना जे आहे एक लिटर, एक लिटर म्हणजेच एक हजार मिलीलिटर, बघा एक हजार मिलीलिटर होते. मग आता काय करायचं आपल्याला तर गुणाकार करायचा आहे. तर गुणाकार केला असता जे आहे आपल्याकडे जे आहे उत्तर दोन आठ पाच शून्य आणि हे तीन शून्य जोडून द्यायचे, दोन तीन. आणि आता एकक समान झाल्यामुळे आपण तीनशे जे आहे छेदस्थानी घेऊ शकतो आणि जे आहे पुढील भागाकार करू शकतो. तर इथे भागाकार केला असता तीन नऊ सत्तावीस आणि या ठिकाणी एक बाकी उरला तीन पाचशे पंधरा. आता या ठिकाणी दोन शून्य उरले तर आपलं उत्तर जे आहे डी क्रमांकाचं आहे. I hope तुम्हाला समजलं असेल. पुढचा प्रश्न आहे, एका चौरसाचे क्षेत्रफळ शंभर चौरस मीटर आहे तर त्याची परिमिती किती असं विचारलेलं आहे. आता आपल्याला चौरसाचे क्षेत्रफळ दिलेले आहे. चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र तुम्हाला माहिती असेल तर चौरसाच्या क्षेत्रफळाचे सूत्र आहे बाजूंचा वर्ग, बाजूंचा वर्ग. आता या ठिकाणी चौरसाचे क्षेत्रफळ दिलेले आहे शंभर. आपल्याला काढायचे आहे बाजू काढायची आहे, त्याच्यामुळे जे आहे आपल्याला त्याची परिमिती काढता येईल. तर या ठिकाणी बाजू जी आहे बाजू काढायची आहे, त्याच्यामुळे हा वर्ग जो आहे इकडे जाऊन तो वर्गमुळात होईल. आता शंभरचं वर्गमूळ काय आहे तर शंभरचं वर्गमूळ आहे दहा, म्हणजेच आपली बाजू आलेली आहे दहा. आता आपल्याला परिमिती काढायची आहे. परिमिती म्हणजे काय तर सर्व बाजूंची बेरीज असते. तर आता चौरसाला बाजू किती असतात, चौरसाला बाजू असतात चार. चार गुण गुणिला दहा जर आपण केलं तर आपल्याकडे चाळीस मीटर एवढी परिमिती मिळेल. म्हणजे जे आहे आपलं ए क्रमांकाचं उत्तर बरोबर आहे. सातवा प्रश्न आहे, पुढील आकृतींमध्ये जाजमाची परिमिती किती असं विचारलेलं आहे आणि हा दोन हजार सतराला आलेला प्रश्न आहे. फार सोपा आहे हा प्रश्न, कारण की परिमिती म्हणजे तुम्हाला माहिती आहे सर्व बाजूंची बेरीज. तर या ठिकाणी जे आहे तीन मीटर दिलेले आहे, या ठिकाणी दोन मीटर दिलेले आहे. फक्त हे इथल्या बाजूची जे आहे दोन मीटर दिलेले आहे. तुम्ही पुस्तकात सुद्धा तुमच्या पाहू शकता. या संपूर्ण पायाची लांबी जी आहे पाच मीटर दिलेली आहे, परत इथे उंची जी आहे एक मीटर दिलेली आहे आणि परत इथे काहीच दिलेलं नाही आहे. याची जर पाच मीटर आहे आणि वरती जर तीन मीटर आहे म्हणजे इथे जे आहे दोन मीटर असेल आणि इथे जर एक आहे इथे सुद्धा एक आहे. मग आता सगळ्या बाजू आपल्याला मिळालेल्या आहेत, त्यांचं आपण माप काढलेलं आहे. आता करूया बेरीज. तीन आणि दोन पाच, सहा, सहा आणि पाच अकरा, अकरा बारा, तेरा, चौदा, दोन सोळा. तर जे आहे एक क्रमांकाचं आपलं उत्तर असेल सोळा मीटर. आता जे आहे तुम्ही फसू नका, कारण की इथे जे आहे अकरा मीटर अकरा मीटर वर्ग दिलेला आहे, सोळा मीटर सोळा मीटर वर्ग. तर ऑप्शन गोल करताना एक लक्षात ठेवा, जेव्हा क्षेत्रफळाचं क्षेत्रफळ विचारलं जातं त्याचं उत्तर जेव्हा काढतो आपण तेव्हा वर्गमीटर देतो, परंतु परिमिती काढताना जे आहे प्लेन लिहावं लागतं, म्हणजेच सोळा मीटर एवढंच लिहावं लागतं. समजलं तुम्हाला? आठवा प्रश्न आहे, पुढील आकृतीत दाखवलेल्या आयताकार घनाकृतीचे घनफळ किती आहे असं विचारलेलं आहे. बघा, हा जो स्वाध्याय आहे याच्यातील प्रश्न खूप रिपीट झालेले आहेत, म्हणून सर्वांनी जे आहे या प्रश्नांची खूप सराव करा. आणि घनफळ म्हटलं की तुमच्या डोक्यामध्ये जे आहे दिलेल्या मापांचा गुणाकार आलाच पाहिजे, लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. मग या ठिकाणी जे आहे आपल्याला आयताकार घनाकृती दिलेली आहे, ही आकृती चुकलेली आहे त्याच्यामुळे त्याच्यावर लक्ष देऊ नका, या आकृतीकडे लक्ष द्या. तर दिलेल्या मापांचा काय करायचं आहे आपल्याला गुणाकार. आता तुम्ही परीक्षा देताय असं समजा आणि या फसकटात पडू नका की उंची कोणती आहे, रुंदी कोणती आहे, लांबी कोणती आहे, त्याच्या त्याच्यामध्ये जाऊ नका. जर ते सरळ दिलेलं असेल तर ते या किमती टाका, परंतु जे आहे या ठिकाणी तीन जे आहे मापं दिलेले आहेत त्यांचा आपण सरळ सरळ गुणाकार करून टाकूया. दोन गुणिला तीन गुणिला पाच, म्हणजेच यातली कुठली तरी लांबी असेल, रुंदी असेल आणि उंची असेल असं परीक्षेत आहे मी असं समजून जे आहे उदाहरण सोडवते. तर यांचा गुणाकार करूया, पाच त्रिक पंधरा आणि पंधरा दोन्ही तीस, तर तीस घनमीटर सेंटीमीटर जे आहे आपलं उत्तर येईल आणि सी क्रमांकाचं ते आपल्याला गोल करायचं आहे. आता या ठिकाणी नववा प्रश्न दिलेला आहे, सोबतच्या आकृतीचे क्षेत्रफळ आहे. तर आता ही आकृती दिलेली आहे, पहिल्यांदा आपल्याला दि दिसतंय, तुम्हाला जर इथे क्लिअर होत नसेल तर तुम्ही पुस्तक जवळ घेऊन बसू शकता. तर या ठिकाणी ही जी आकृती आहे पहिल्यांदा आपल्याला चौरस दिसतोय मोठा आणि नंतर जे आहे दोन त्रिकोण त्याच्या भोवती काढलेले दिसतात. तर अशी आकृती म्हणजे काय, तर याला म्हणतात समांतरभुज चौकोन, समांतरभुज चौकोन. तर बघा याचं सूत्र समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ ही तुम्हाला माहिती असायला पाहिजे. याचं क्षेत्रफळाचं सूत्र जर तुम्हाला माहीत असेल तर फार चांगलं होईल. समांतरभुज भुज चौकोनाचे क्षेत्रफळ, तर त्याचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र जे आहे ते आहे लांबी गुणिला उंची. बघा लांबी गुणिला उंची, बऱ्याचशा आकृतींमध्ये फक्त एकच उंची दिलेली असते, त्याची या ठिकाणी जे आहे आपल्याला दोन ठिकाणी जे आहे उंची दिसत आहे. तर अशाही आकृत्या तुम्हाला जे आहे परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतात, कन्फ्यूज व्हायचं नाही. या ठिकाणी लांबी दिलेली आहे. आता सर्व जे आहे आपल्याला या त्रिकोणाचं आणि चौरसाची जी आहे लांबी मोजून घ्यायची आहे. बारा अधिक चार किती होतात, तर सोळा होतात. आणि या ठिकाणी उंची बघा किती आहे, तर जर बारा या चौकोनाची जी आहे लांबी असेल तर चौकोनाच्या सर्व बाजूंची लांबी काय असते, समान असते, हे आपल्याला माहीत आहे. म्हणजेच याची उंचीसुद्धा किती असेल, बारा असेल. आता सोळा आणि बाराचा गुणाकार आपल्याला करायचा आहे, तर बारसकम बहात्तरशी दोन हातचे आले सात आणि बारा एक बारा, बारा आणि सात किती होतात, तर एकोणीस होतात. तर एकशे ब्याण्णव सेंटीमीटर जे आहे या चौरसाचं क्षेत्रफळ असेल. ऑप्शन क्रमांक सी तुम्हाला कळलेला असेल. तर अशा प्रकारे जे आहे आपण सर्व स स्वाध्याय जे आहे सोडवणार आहोत. तर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.